आता आपण उत्तरपत्रिका ऑनलाईन कशी सबमिट करायची ते बघू. कुठलेही ब्राउझर ओपन करा आणि values for all dot com वर जा. W W W dot values for all dot com या वेबसाईटवर उत्तरपत्रिका जमा करे या ऑप्शन चूज करा. यानंतर कुठल्या राज्यातून आणि कुठल्या शहरातून तुम्ही भाग घेतलेला आहे ते सिलेक्ट करा. ज्या शहरामध्ये तुमची शाळा आहे ते शहर निवडा बरोबर. यानंतर तुमच्या शहराच्या साठीचा जो गुगल फॉर्म आहे तो उघडेल. उदाहरणार्थ इथे मालेगाव सिटीचा फॉर्म आहे. ईमेल I D भरा. त्यानंतर तुमचा exam code, V E C exam code भरा. मूल्य शिक्षणाची जी तुम्हाला पुस्तक दिली आहे त्याच्या पृष्ठभागाच्या मधल्या पानावर तुम्हाला हा नंबर मिळेल. यानंतर तुमचा मोबाईल नंबर लिहा. याच मोबाईल नंबरवर सर्व काही माहिती पुरवली जाईल. नेक्स्ट बटनवर क्लिक करा. नवीन पेज उघडेल. नवीन पेजवर तुम्ही तुमची शाळा चूज करा. इथे शाळांची लिस्ट दिली आहे, त्याच्यामधून तुमची शाळा निवडा. जर या लिस्टमध्ये तुमची शाळा नसली, छानपैकी बघा, पण नसेल तर खाली दिलेल्या जागेमध्ये तुमच्या शाळेचं नाव भरा. आता तुमचं नाव लिहा. जे नाव तुम्ही इथे लिहाल तेच नाव सर्टिफिकेटवर प्रिंट होईल. काळजीपूर्वक नाव लिहा. यानंतर तुमचा वर्ग आणि तुकडी दोन्ही भरा. त्यानंतर कोणत्या भाषेत तुम्ही परीक्षा देतात ते निवडा. नेक्स्ट बटनवर क्लिक करा. इथे तुम्हाला तुमची उत्तरपत्रिका दिसेल. तुमच्या बुकलेटमध्ये जशी तुमची उत्तरपत्रिका दिसते आहे तशीच इथे ऑनलाईन दिसेल तुम्हाला. आणि जे जे उत्तर तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये तुमच्या पुस्तकामध्ये लिहिले आहेत ते उत्तरं ऑनलाईनच्या उत्तरपत्रिकेमध्ये भरा. ठीक आहे. आता तुम्ही फक्त सबमिट बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही तुमची उत्तरपत्रिका ऑनलाईन यशस्वीरित्या पाठवलेली आहे. परीक्षेच्या आधी आणि परीक्षेच्या नंतर खूप सारे मूल्य शिक्षणाचे वर्ग ऑनलाईन घेतले जातील. या सर्व विशेष मूल्य शिक्षणाचे जे वर्ग आहेत त्याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर values for all dot com या साईटवर जा. तिथे व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायसाठी क्लिक करा. हरे कृष्णा. धन्यवाद.